आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये बावीस carat H U I D hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर तीस ते चाळीस टक्के सूट. ऑफर अठरा जुलै ते सत्तावीस जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क त्र्याण्णव सातशे वीस एकशे वीस चौवेचाळीस आणि शून्य चोवीस पंचवीस दोनशे पंचवीस नऊशे चोवीस.
राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब काल संगमनेरच्या दौऱ्यावर असताना त्यांच्या समवेत संगमनेरचे कार्यसम्राट आमदार अमोलभाऊ खताळ हेही त्यांच्याबरोबर उपस्थित होते. मी साहेबांना एक निवेदन दिलं व थोडीशी चर्चा केली की साकूरची बाजारपेठ ही खूप मोठी आहे. या ठिकाणी चौदा हजाराच्या आसपास लोकसंख्या आहे. गेले वर्षभरात चोरांचं प्रमाण या ठिकाणी जास्त आहे, तर आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी स्वतंत्र पोलीस चौकी व्हावी. कारण एक ग्राम सचिवालयामध्ये एक खोली दिली होती, त्या ठिकाणी दोन कर्मचारी असायचे, पण गेले अनेक दिवसापासून ती खोली बंद आहे व चोरांचे प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात वाढत चालले आहे. तर एक स्वतंत्र पोलीस स्टेशन या ठिकाणी मंजूर झालं किंवा एक उपनिरीक्षक व दोन कर्मचारी या ठिकाणी जर दिले तर साकूर पठार भागातील ज्या होणाऱ्या चोऱ्या आहे यांना कुठेतरी आळा बसेल. त्यानंतर मी साहेबांना टेकडवाडीच्या प्रश्नावर सुद्धा थोडी चर्चा झाली, जी टेकडवाडीच्या पुलाची रुंदीकरण आणि त्या ठिकाणी कठडे बसवण्यासाठी मी साहेबांना तीही विनंती केली, तर साहेबांनी आश्वासन दिले की या दोन्ही प्रश्नावर लवकरात लवकर आपण निर्णय घेऊ.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.